जय संताजी, जय गजानन, जय OBC. आज शेगाव नगरी या ठिकाणी श्री संताजी नवयुवक मंडळ महाराष्ट्राचे प्रथम अधिवेशन पार पडले. या अधिवेशनाच्या अध्यक्षस्थानी पूर्व नागपूरचे आमदार आदरणीय कृष्णाजी खोपडे हे त्या कार्यक्रमाचे अध्यक्ष होते. आजच्या या कार्यक्रमाच्या उद्घाटन प्रसंगी आमच्या युवा कीर्तनकार धनश्री ठाकरे यांनी या कार्यक्रमाचे विधिवत उद्घाटन केले आणि अनेक मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झाला. या ठिकाणी नेपाळ, दिल्ली, गुजरात आणि महाराष्ट्रातल्या विविध गावातून, विविध जिल्ह्यातून, विविध क्षेत्रातून आलेल्या सर्व समाज बांधवांची या कार्यक्रमाला उपस्थिती होती. कार्यक्रमाची उपस्थिती आपण लाईव्हच्या माध्यमातून बघितली आहे की कार्यक्रमस्थळी बसण्याला सुद्धा जागा नव्हती आणि बाहेर 200-250 लोकांची गर्दी त्या ठिकाणी बाहेर आपल्याला त्यांची व्यवस्था करावी लागली. हॉल कमी पडला. एवढी या समाजाने ताकद दाखवली आणि सर्व समाजाने या अधिवेशनाला पाठिंबा दिला आणि असे कार्यक्रम व्हावे भविष्यात, यानंतर ठिकठिकाणी अशा कार्यक्रमाचं आयोजन व्हावं ह्या पद्धतीनं लोकांच्या, आपल्या समाज बांधवांच्या त्या ठिकाणी प्रतिक्रिया आल्या. याबद्दल मी सर्वप्रथम माझे शेगावचे सहकारी, जे आमच्या संताजी नवयुवक मंडळाचे संघटन सचिव आहे मुकिंदाजी खेडकर आणि आमच्या संताजी नवयुवक मंडळाच्या संपूर्ण टीमचं मी अभिनंदन करतो. प्रास्ताविक आमच्या संघटनेचे सचिव डॉक्टर प्राध्यापक सतीश चापले यांनी नियोजन पद्धतीने जे सूत्रसंचलन केलं त्याबद्दल खरंच एक अभिमान वाटतो की समाजामध्ये अशा या युवांना कुठंतरी नेतृत्व करण्याची संधी मिळाली पाहिजे. आभार प्रदर्शन आमचे संताजी नवयुवक मंडळाचे कार्याध्यक्ष मंगेशजी सातपुते यांनी केले आणि अभिनंदन ठराव आमचे मार्गदर्शक प्रकाशजी गबने यांच्या हस्ते, यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी अभिनंदनचा प्रस्ताव घेण्यात आला आणि काही OBCचे ठराव आणि काही आमच्या समाजाचे ठराव या ठिकाणी या अधिवेशनाच्या माध्यमातून ठेवण्यात आले आणि त्या ठरावावर ते आमदार महोदयांनी प्रतिक्रिया दिली आणि आपल्या अध्यक्षीय भाषणामध्ये या सर्व ठरावांचा त्यांनी उल्लेख केला आणि ते ठराव आमच्या समाजाचे ज्येष्ठ नेते, या महाराष्ट्र राज्याचे भारतीय जनता पार्टीचे प्रदेश अध्यक्ष तथा या राज्याचे महसूल मंत्री आदरणीय चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब आणि या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्यापर्यंत हे सर्व ठराव, संताजी नवयुवक मंडळाच्या माध्यमातून मांडलेले ठराव आणि आजच्या या अधिवेशनामध्ये पारित झालेले ठराव या शासन दरबारी मी सर्व पोहोचील आणि त्याचा पाठपुरावा करील, असे आमचे आदरणीय आमदार महोदय या कार्यक्रमाचे अध्यक्ष त्यांनी यावेळी ठेकले. खरंच मानच नाही तर अभिमान आहे आमच्या अशा आमदार महोदयांचा की समाजाच्या प्रती झुकतं माप आणि समाजाला प्रथम त्यांनी या ठिकाणी मान सन्मान दिला. आपल्या क्षेत्रातले कार्यक्रम सोडून ते पहिले समाजाच्या कार्यक्रमाला उपस्थित झाले आणि नागपूरवरून 300 किलोमीटरचा प्रवास करत ते या ठिकाणी आले. मी त्याबद्दल त्या आमदार महोदयांचे मनापासून आमच्या मंडळाकडून खूप खूप आभार व्यक्त करतो. या कार्यक्रमाला पूर्ण महाराष्ट्रातून, कानाकोपऱ्यातून सर्व समाज बांधव उपस्थित झाले. या उपस्थितांचं मी सुद्धा आभार व्यक्त करतो. आणि ज्या प्रकारे आजचं अधिवेशन पार पडलं आणि एकदम शांततेनं, चांगल्या वातावरणामध्ये आणि सर्व बिलकुल प्रेमाने आणि प्रत्येक ठिकाणी प्रत्येक घरापर्यंत मेसेज पोहोचला आणि या अधिवेशनाची आम्ही मागील 3 महिन्यापासून आम्ही तयारी करत आहे आणि प्रत्येक घरापर्यंत, प्रत्येक पाहुण्यापर्यंत मी पोहोचण्याचा स्वतः प्रयत्न केला. पत्रिका वाटल्या, सोशल मीडिया असो, इलेक्ट्रॉनिक्स मीडिया असो, प्रिंट मीडिया असो, यांचे सुद्धा विशेष आभार मी मानील की त्यांनी आमच्या या संताजी नवयुवक मंडळाच्या अधिवेशनाला खूप प्रचंड प्रतिसाद दिला आणि त्यांनी आपल्या प्रिंट मीडियानी, प्रिंट मीडियाच्या माध्यमातून, वर्तमानपत्राच्या माध्यमातून जो आम्हाला या ठिकाणी पुढाकार दिला आणि जनसामान्यापर्यंत ही न्यूज पोहोचवली, असा असा कार्यक्रम आयोजित केला आहे, त्याबद्दल पूर्ण प्रिंट मीडियाचे मी आभार मानतो. आणि इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या वतीनं आज आमच्या या कार्यक्रमाला सर्व इलेक्ट्रॉनिक मीडियाचे प्रतिनिधी, मोठ्या मोठ्या चॅनलचे प्रतिनिधी उपस्थित झाले, त्यांचे बी सुद्धा मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आणि त्यांच्या या इलेक्ट्रॉनिक्स मीडियाच्या माध्यमातून समाजाच्या शेवटच्या घटकापर्यंत या संताजी नवयुवक मंडळाच्या अधिवेशनाचे सर्व प्रतिसाद, पडसाद, ज्या काही घटना घडल्या आज आणि जे काही अधिवेशनामध्ये ठराव पारित झाले ते आपल्या या युवा क्रांतीच्या लाईव्हच्या माध्यमातून त्या युवा क्रांतीचे पण मी खूप खूप आभार व्यक्त करतो आणि त्या ठिकाणी असलेल्या यूट्यूबच्या अनेक चॅनलचे मी आभार व्यक्त करतो की त्यांनी सर्वांनी आपला वेळात वेळ काढून या अधिवेशनाला महत्त्व दिलं आणि एक आमचा ओबीसीचा मोठा घटक तेली समाज, या तेली समाजासाठी सर्व आले. आणि परत एक वेळा आमच्या सर्व समाजबंधू आणि या कार्यक्रमासाठी ज्यांनी अहोरात्र प्रयत्न केले या सर्वांचे मी मनःपूर्वक आभार व्यक्त करतो आणि सर्वांना एक संदेश देऊ इच्छितो की आता काही दिवसात या काही काळात या भारताची जनगणना होणार आहे आणि या जनगणनेमध्ये मी तेली समाजाला आवाहन करतो की कोणत्याही अफवावर, कोणत्याही व्हॉट्सअप मेसेजवर विश्वास न ठेवता जातीच्या कॉलममध्ये फक्त आणि फक्त तेली हा उल्लेख करावा, जेणेकरून तेली समाजाची संख्या या 14 करोड आम्ही जे म्हणतो ते 18 ते 20 करोड आहे या पूर्ण भारतामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये 3 करोडपर्यंतची संख्या आहे. आणि जर तेलीचा उल्लेख केला तर या महाराष्ट्रामध्ये अजून आमची संख्या वाढू शकते आणि या संख्येच्या आधारावर ते आपल्याला आरक्षण मिळणार आहे. या आरक्षण आपल्याला जर पाहिजे असेल तर आपल्याला जास्तीत जास्त लोकांनी जातीच्या कॉलममध्ये फक्त तेली उल्लेख करावा, पोट जातीचा उल्लेख करू नये. आणि एक आता ट्रेंड व्हॉट्सअपवर चालत आहे की त्या ठिकाणी हिंदू तेली आपण लिहिलं पाहिजे. हिंदू तेली मुळीच लिहू नका. हिंदू तेली लिहिल्यामुळे तुम्ही ओबीसी कॅटेगरीतून बाहेर पडाल आणि ओपनमध्ये याल. अनेक लोकांचे प्रयत्न आहे की ओबीसी तुम्ही पाहिजे नाही, बाहेर आले पाहिजे. म्हणून आपण आपल्या सतबुद्धीचा, विवेकबुद्धीचा उपयोग करून आपल्या सर्व घरातील मंडळींनी आणि सर्वांना, ज्येष्ठ आणि श्रेष्ठ आणि समाजातील सर्व नागरिकांना माझी विनंती या फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून आहे की आपण येणाऱ्या जातीनिहाय जनगणनेमध्ये आपली जात फक्त तेली लिहायची अशी मी विनंती करतो. आणि आजचा हा कार्यक्रम आपल्या सर्वांच्या मुळे सक्सेस झाला आणि बढिया एकदम हिट झाला. जास्तीत जास्त संख्येने उपस्थिती दिली, अपेक्षेप्रमाणे उपस्थिती जास्त होती. त्याबद्दल मी मनापासून संताजी नवयुवक मंडळाचा संस्थापक अध्यक्ष आणि आमचे संघटन सचिव मुकिंदा खेडकर आणि सर्व आमची टीम या माध्यमातून मी सर्वांचे आभार व्यक्त करतो. आणि परत आपण नवीन एक अधिवेशन घेऊया आणि त्या ठिकाणी आपण सर्व सादर निमंत्रित राहाल. जय हिंद, जय संताजी, जय ओबीसी, जय गजानन. धन्यवाद.